अरे अरे, शांत हो बाळा, घाबरू नकोस.
कोण कोण आहात तुम्ही?
मी <laughs> तो आहे जो तुला सुख देतो. मी तो आहे जो तुझं दुःख हरतो. मी तो आहे ज्याची तू संकष्टी धरतोस. मी तो आहे ज्याचे तू गणेशोत्सवात लाड करतोस. अरे मी तो आहे ज्याचे तू विसर्जना दिवशी हाल करतोस. राहू दे बाळ, काहीच नको बोलूस. पण मगाशी स्वतःला विखुरलेल्या भागांमध्ये पाहून दुःख झालं ना, वाईट वाटलं ना? अरे मी तर वर्षानुवर्षे स्वतःला विसर्जनानंतर असाच बघतो आहे, एकटा, अनेक तुकड्यांमध्ये या वाळूत पडलेला. अरे मला पाण्यात, समुद्रात विसर्जित करा, समुद्र किनारीच नका रे ढकलू. मला उंच स्वरूपात आणायची भारी आवड, पण विसर्जन करता येत नाही धड. विसर्जनानंतर तुम्ही ज्या चरणावर डोकं टेकलेलं असतं ना, ते एकीकडे असतं. ज्या हाताने तुम्हाला आशीर्वाद दिला तो एकीकडे, तुम्ही लाडाने भरवलेला प्रसाद खाल्ला ते पोट एकीकडे, आणि तुम्हाला ज्या चेहऱ्याने, ज्या डोळ्यांनी पाहिलं ते.
बाप्पा, बाप्पा माफ कर रे आम्हाला. आम्ही यापुढे नाही असं वागणार. तुला नीट निरोप देऊ. बाप्पा माफ कर रे बाप्पा.
माझ्या देवा.